केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत 3 महत्त्वाची विधेयकं मांडली आहेत. या विधेयकातील प्रस्तावित तरतुदींनुसार जर एखादा मंत्री गंभीर गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये सलग 30 दिवस तुरुंगात असेल तर राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार त्याला पदावरून काढून टाकू शकतील. या विधेयकास विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून विरोध होऊ लागला असून त्याचबरोबर या विधेयकाबाबत प्रतिक्रियाही व्यक्त होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली असून त्यात पुन्हा एकदा भाजपाच्या लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रयत्न, विधेयक संविधान विरोधी असं मत व्यक्त केलं. केंद्र सरकारनं आज नवे विधेयक संसदेत सादर केले, ज्यात एका विषयानुसार पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री जर 30 दिवस कोठडीत गेले तर त्यांना पदावरून हटवलं जाईल. तिथली सत्ता राज्यपाल चालवतील अशी तरतूद आहे. आता हे ऐकायला खूप भारी आणि योग्य वाटेल, पण या विधेयकाचा वापर ईडी, सीबीआय सारख्या यंत्रणांना हाताशी धरून गैर भाजपा राज्यातील सरकारांना, मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना त्रास देण्यासाठी जास्त होईल हा माझा विश्वास आहे. कारण मागील 10 वर्षात एकाही भाजपा नेत्यावर कित्येक आरोप झालेले असताना कारवाई झालेली नाही. मात्र दुसरीकडे केवळ आरोपांवरून अनिल देशमुख, संजय राऊत असतील, मनीष सिसोदिया असतील, अशा अनेक लोकांना तुरुंगात टाकण्याचं काम केंद्र सरकारनं केलं असं आव्हाड यांनी म्हटलंय. हे विधेयक आणल्यानंतर गैरभाजपा राज्यातील मुख्यमंत्र्यांवर खोटे आरोप लावण्याचं काम सुरू होईल. ईडी आणि सीबीआयकडून अटक करून 30 दिवस कोठडीत ठेवण्याची व्यवस्था करण्यात येईल. 31व्या दिवशी संबंधित मंत्री मुख्यमंत्री पदावरून हटवला जाईल आणि सत्ता आपोआप भाजपा समर्थक राज्यपालांकडे जाईल. ही पद्धत गुन्हेगारीवर आळा या नावाखाली आणली जात असली तरी प्रत्यक्षात ती राजकीय सूड उगवण्याच्या एक शस्त्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे, असं आव्हाड यांनी म्हटलंय.
जयंती आहे नितेश.
ते जाऊ दे रे, पहिलं बिलाचं.
संसदेमध्ये बिल पास होत आहे. मुख्यमंत्री, पंतप्रधान यांना जर 5 वर्षाची शिक्षा झाली आणि 30 दिवस जर
असं नाही आहे. हे बिल भारताच्या लोकशाही आणि संविधानावरतीच हल्ला आहे. कुठल्याही मुख्यमंत्र्यावरती केस करायची आणि त्याला जर 30 दिवस जेलमध्ये राहावं लागलं तर त्याला पदावरनं हटवायचाच नाही तर ती सत्ता ही राज्यपालाच्या हातात जाईल. म्हणजे केंद्र हे सुप्रीम होईल. केंद्र आणि राज्यामध्ये जे संविधानाने आखून दिलेल्या मर्यादा आहेत त्या आखून दिलेल्या मर्यादामधली जी एक अशी भिंत आहे ती भिंत पाडून टाकायची. म्हणजे विरोधी पक्षाची सरकार असतील तिथल्या मुख्यमंत्र्याला ताब्यात घ्यायचं, कुठलीही केस टाकायची ना, त्यांच्याकडे केंद्रीय यंत्रणा काही कमी नाहीत, तिथल्याही केंद्रीय यंत्रणेने केस टाकायची, त्या मुख्यमंत्र्याला त्या मंत्र्याला ताब्यात घ्यायचा, जेलमध्ये बसवायचा आणि घरी पाठवून द्यायचं. नंतर तो कालांतराने निर्दोष सुटेल ती गोष्ट वेगळी, पण तोपर्यंत तर संपलं ना सगळं. आणि तुमच्याकडे एवढे मजबूत कायदे असताना PMLA, ED आहे, CBI, सगळे आहे, सगळे आहे, सगळे, मग हा कायदा आणण्याची गरज काय आहे? हे सरकार लोकशाही खतम करायला निघालेलं आहे.